मित्रांनो, प्रशिक्षणाची बातमी पहिल्यांदा व्हॉट्सअपवर समजली. व्हॉट्सअपवर समजल्याच्या नंतर नाव बघितले, उमेश जाधव सर, मोहाचापाडा, तांबे सर, बर्डे सर. थोडासा संशय आला, काय बरोबर आहे ना? कुंभाळे केंद्र जाधववर अवलंबून आहे, पेठ केंद्र तांबे सरावर अवलंबून आहे, खोकरतळे भुवन बर्डे सर अवलंबून आहे. ह्याच्या पाठीमागे काही वेगळं तरी शक्ती नाही ना, असा संशय मला आला सुरुवातीला. आणि त्याच्यानंतर आणखी जाधव त्याच्यामध्ये आणि म्हटलं, उमेश काय ट्रेनिंग देईल बुवा, उमेश काय ट्रेनिंग देईल? मी फोन केला, भाऊ आवरून घे लवकर, नको जाऊ तू. म्हणला, नाही हो दाजी, नाव आले माझं. म्हणजे हा विनोदाचा भाग सोडा मित्रांनो, अप्रतिम. खरं तुम्हाला 3 लाख सॅल्यूट आहे माझा. तुम्ही प्रत्येकाच्या मिनिटा मिनिटाचं इतकं नियोजन केलं आणि जाधव सर इतकं छान सादरीकरण करू शकतात याचा मला अभिमान आहे. कारण आम्हा दोघांचं रिलेशन एकदम फ्रेंडली राहायचं. मी त्याला गृहीत धरायचो, तो मला गृहीत धरायचा. मला हे जाधव टाइमपास करता असं वाटायचं. पण आपली गाडी ट्रॅकच्या खाली आल्या आल्या लगेच खाली उतरून यायचे, sir please, sir please, sir, sir please. याच्या पाठीमागं जाधव सरांची जी अस्मिता, जी तळमळ होती ना, ती खूप मला भावली. आणि व्यवस्थापन ही आपल्या आयुष्यामध्ये अतिशय महत्वाची गोष्ट आहे. इथं तर आपल्याला अध्ययन पद्धतीचं व्यवस्थापन करायचं आहे. आणि तुम्ही जो मिनिटा मिनिटाची जी तळमळ आमच्यामध्ये रुजवली ना, त्याचा आम्ही नक्कीच शाळा स्तरावर अतिशय चांगला फायदा करू, असं तुम्हाला मी आमच्या सर्व कुलाच्या माध्यमातून आश्वस्त करतो. आणि हे गाव बघा, आपल्या या प्रशिक्षणामध्ये 19 तारखेपासून 23 तारखेपर्यंत अनेक दोन तीन चांगल्या आनंदाच्या बातम्या आपल्याला समजल्या. आपले मित्र बागुल सर आपल्या तालुक्याचे शिक्षक संघाचे अध्यक्ष झाले. आता कुंभाळ्यामध्ये आणखीन आम्हाला ताकद आली काम करण्याची, समस्या सोडवून घेण्याची. तसंच माझे बंधू मित्र सूर्यवंशी सरांना पण आदर्श शिक्षक पुरस्कार भेटला. ते पण आम्हाला सगळ्यांना आनंदच, ती घटना आम्हाला सगळ्यांना आनंदच देऊन गेली. आणि इथं सगळेजण आपण समवयस्कर आहोत, तरी पण रिटायरमेंटच्या उंबऱ्यावर येऊन सुद्धा शिक्षण सेवकाचा जो जोश आहे ना, तो मला रौंदळ सरांमध्ये दिसतो. ही ताकद साधी नाही मित्रांनो, लक्षात घ्या, ही ताकद साधी नाही. आज ते 53 प्लस राहून सुद्धा पेठमध्ये राहतात आणि हाताने स्वयंपाक करून खातात. ह्याच्या पाठीमागं फार मोठी इच्छाशक्ती लागते. त्यांचा सहभाग आपल्याला ह्या कुलाच्या माध्यमातून भेटला. अतिशय सुखद अनुभव देणारं हे प्रशिक्षण ठरलं आणि मला तर पूर्ण डीएडची पुनरावृत्ती झाली असं वाटतं.
छोट्या छोट्या गोष्टी मुलांना कशा शिकवायच्या, मुलांसोबत कसं मिसळायचं, हे तुम्हा सर्वांच्या माध्यमातून मला ह्या कुलांमध्ये संधी भेटली. मी हे माझं नशीब समजतो आणि सहारे साहेब, कळंबे मॅडम यांच्या ऑब्झर्वेशन खाली अतिशय यशस्वी पद्धतीनं आपण हे प्रशिक्षण या ठिकाणी पूर्ण केलेलं आहे आणि आपण या प्रशिक्षणाचा आपल्या शाळा स्तरावर नक्कीच फायदा करून घेऊ असं मी सर्वांना आश्वासित करतो. साहेबांचे, मॅडमांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो. तुम्हा तीन RPचे पण खूप खूप आभार व्यक्त करतो. बर्डे सर, तांबे सरांनी अतिशय खूप छान छोट्या छोट्या गोष्टीचं नियोजन करून आपल्याला प्रत्येक विषय समजून देण्याचा प्रयत्न केला. तुमचे पण मी विशेष आभार व्यक्त करतो सर आणि एक रिक्वेस्ट करतो, तुमच्या पुढच्या ट्रेनिंगला लक्ष ठेवा, कारण गाडी पण चालू आहे आणि ट्रेनिंग पण चालू आहे. बरोबर आहे ना? गाडीची पण व्यवस्था होते, ट्रेनिंगची पण व्यवस्था होते. तेवढं बघा. आणि या ठिकाणी मी माझे दोन शब्द संपवतो. Thank you.